Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Hadgaon तालुक्यातील मौजे निवघा बा येथे पूज्य शेवंतामाय वार्षिक उत्सव व भव्य यात्रा महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून माईच्या या यात्रा उत्सवाप्रसंगी दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. नीतिनियमाने साजरा करण्यात येत असलेल्या पूज्य शेवंतामाय वार्षिक उत्सव व यात्रेप्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजनही गावकरी मंडळीच्या वतीने करण्यात येत असून या उत्सवानिमित्त तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजता देवीची परिसरातून मिरवणूक व प्रतिष्ठापना भंडारा, तर आठच्या सुमारास भजनाच्या स्पर्धेचे आयोजनही करण्यात आले होते. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी मिश्र संगीत भजन स्पर्धा सकाळी दहा वाजता, तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शंकरपट स्पर्धा उद्घाटन व देवकृपा संगीत संच वंजारी दिग्रस यांचा कार्यक्रम व मारुती कोंडीराम कदम यांचा माईचा गोंधळाचा कार्यक्रमही होणार आहे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शंकरपट अ, स्पर्धा फायनल व जय हनुमान संगीत संच नांदेड यांचा सकाळी दहा वाजता कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देवीची पालखी व दहीहंडी व उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलेले आहे. या माईच्या उत्सवाप्रसंगी शंकरपट स्पर्धेचे उद्घाटक म्हणून हिंगोलीचे खासदार माननीय श्री नागेश पाटील आष्टीकर साहेब, तर मिश्र संगीत स्पर्धेचे उद्घाटक म्हणून हदगावचे आमदार श्री बाबूराव कदम कोहळीकर साहेब व भजन स्पर्धेचे उद्घाटक म्हणून हदगावचे माजी आमदार श्री माधवरावजी पाटील जवळगावकर आदी मान्यवर उपस्थित राहणार असून या भक्तिमय सोहळ्याप्रसंगी श्री प्रतापराव देशमुख, श्री सुभाषराव जाधव, श्री भगवानराव शिंदे, श्री विनायकराव कदम, श्री संदीपराव यशवंतराव शिंदे, श्री विवेक देशमुख, सरपंच भास्करराव लक्ष्मणराव कदम, श्री बाळासाहेब सोनबाराव कदम, श्री संभाजीराव लांडगे, श्री किशोर पाटील रुईकर, श्री संदीप उत्तमराव कदम, सरपंच श्री साहेबराव माटाळकर, श्री श्यामसुंदरराव कदम, शेख इस्माईल भाई आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवाप्रसंगी होणाऱ्या स्पर्धेसाठी लाखो रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले असून या पूज्य शेवंतामाय वार्षिक उत्सव व भव्य यात्रा महोत्सवाला भक्तजनांनी उपस्थित राहण्याचे आवाहन निवघाबा येथील समस्त गावकरी मंडळींनी जनता न्यूजशी बोलताना केले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.